नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शेकडो कार्यकर्त्याचा भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश. आज पर शहरातील राजलक्ष्मी लॉन्स मंगल कार्यालय येथे भाजपा नेते त्यांच्या जिंतूर विधानसभेचे माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टी परभणी जिल्ह्याच्या वतीने भव्य नागरी सत्कार व विविध पक्षातील लोकप्रतिनिधींचा जाहीर पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. यावेळी सेलूचे माजी नगराध्यक्ष विनोदराव बोराडे, शिवसेना माजी जिल्हाप्रमुख उबाठाचे संजय साडेगावकर, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य गणेश रोकडे, परभणी मनपाचे माजी नगरसेवक प्रशांत नागरे यांचा त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांचे जाहीर प्र पक्षप्रवेश करण्यात आला. यावेळी परभणी ग्रामीण आणि महानगरच्या वतीने माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांचा सत्कार करण्यात आला. तर माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या बोर्डीकर यांचा सत्कार केला. यावेळी मंचावर माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर, माजी राज्यमंत्री सुरेश वरपूडकर, ग्रामीण जिल्हा अध्यक्ष सुरेश भुमरे, महानगर जिल्हा अध्यक्ष शिवाजी भरोसे, माजी ग्रामीण अध्यक्ष संतोष मुरकुटे, विठ्ठल रबदडे मामा, डॉक्टर सुभाष कदम, गणेश रोकडे, विनोद बोराडे, संजय साडेगावकर, संतोष देशमुख, शिवाजी शेळके यांची प्रमुख उपस्थिती होती.
भारतीय जनता पार्टीचा.
आज परभणीमध्ये भाजपाच्या या भव्य अशा कार्यक्रमामध्ये एक दुग्धशर्करा योग आहे की रामप्रसाद बोर्डीकर आमचे फार जुने काळचे सहकारी, ज्यांचा कालच वाढदिवस झाला, त्या वाढदिवसाच्या निमित्ताने आणि पक्षप्रवेशाच्या निमित्ताने आज या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेल्या जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनाताई, रामप्रसादजी, माजी आमदार आणि ज्येष्ठ नेते सुरेशरावजी वरपूडकर, सुरेशरावजी भुमरे जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष, परभणी महानगराचे अध्यक्ष शिवाजीराव भरोसे, महिला अध्यक्षा सारिकाताई बारवे, ज्यांनी ज्यांनी आज या ठिकाणी यांच्या नेतृत्वाखाली प्रवेश झाले, मुकेश बोराडे, विनोद बोराडे, गणेशरावजी रोकडे, संजयजी साडेगावकर, त्यांच्या सोबत आलेले त्याचे असंख्य सहकारी, व्यासपीठावर बसलेले भाजपचे सर्व ज्येष्ठ नेते, या जिल्ह्याचे सगळे प्रमुख मंडळी.
भारत माता की, भारत माता की. आज आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये मोठ्या मोठ्या नेत्यांचा प्रवेश होत आहे आणि या प्रवेशाप्रसंगी उपस्थित त्या राज्याचे माजी मुख्यमंत्री खासदार आदरणीय अशोक चव्हाण साहेब, या ठिकाणी मंचावर उपस्थित आदरणीय रामप्रसाद बोर्डीकर साहेब, वरपुडकर साहेब, आपल्या भारतीय जनता पार्टीचे ग्रामीणचे अध्यक्ष सुरेश भाऊ भुमरे, महानगरचे अध्यक्ष शिवाजी भरोसे, उपस्थित संतोष भाऊ मुरकुटे, रबदडे मामा, कांदळेजी, राजेश देशमुखजी, डॉक्टर सुभाष कदमजी, डॉक्टर केदार कडिंगजी, बालाजी देसाईजी, डॉक्टर संजय साळेगावकरजी, प्रभाकर वागीकरजी, अशोक काकडेजी, विनोभाऊ वाघ आणि ज्या नेत्यांचा या ठिकाणी प्रवेश होत आहे ते सेलू नगरपालिकेचे चार वेळा नगराध्यक्षपद ज्यांनी भूषवलं ते विनोदरावजी बोराडे, आदरणीय मुकेशरावजी बोराडे, तीन वेळा जिल्हा परिषदचं नेतृत्व ज्यांनी वालूर सर्कलचं केलं ते संजय साळेगावकरजी, पाच टर्म ज्यांनी जिल्हा परिषदमध्ये अनुभव असा प्रगल्भ असा अनुभव ज्यांचा आहे ते गणेश दादा रोकडेजी, त्याचबरोबर महानगरचे नगरसेवक माजी नगरसेवक बबलू नागरेजी आणि मंचावरील उपस्थित सर्व आघाड्याचे अध्यक्ष आमचे सरपंच राठोडजी आणि त्यांच्यासोबत आलेले सगळे सहकारी. खरं तर सर्वच या ठिकाणी सेलू नगरपालिकेतील सर्व नगरसेवकांनी या ठिकाणी मुकेश भाऊ आणि विनोद भाऊंच्या सोबत प्रवेश केलेला आहे. त्यामध्ये प्रभाकर सुरवसेजी, मारुतीराव चव्हाणजी, साईराज बोराडेजी, व्यंकटेश चव्हाणजी, राजेंद्र पवारजी, जनार्दन सोळंकेजी, मिलिंद सावंतजी, गौतम धापसेजी, बबनराव गायकवाडजी, अब्दुल वहीद भाईजी, राजन केवारेजी, शेख कासिम भाईजी, बालाजी झमकडेजी, विठ्ठल काळबांडेजी, उरुज लालाजी, तन्वीर कुरेशीजी, हाजी अक्रम भाई, रामप्रसाद घोडकेजी, राजेंद्र रोड रोडगे, कपिल पडोळ, मुंजाभाऊ साखरे, अविनाश शिंदेजी, अशोक मंत्रीजी आणि
म्हणजे सेलू शहराच्या विकासासाठी आम्ही सर्व नगरसेवकांना एक भविष्यकाळातील चांगलं सेलू घडावं म्हणून मेघना दिदी यांच्यावर आम्ही विश्वास ठेवला. पालकमंत्री आणि रामप्रसादजी बोर्डीकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली जे आम्ही सेलू शहरामध्ये विकासाचं लक्ष समोर ठेवून आम्ही प्रवेश केले.
काय आगामी जे ध्येय धोरण जे इलेक्शन यायला लागले, यामध्ये आपली भूमिका काय आहे?
आपली भूमिका म्हणजे भाजपची जी भूमिका राहील ती आमची राहील. आणि भाजपच्या वतीने.
बोर्डीकर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपण अ, भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. आमच्या सर्व नगरसेवकासह आमचे माझे काका विनोदरावजी बोराडे, ज्यांनी चार टर्म नगराध्यक्षपद भूषवलं, माझे वडील खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष मुकेशराव बोराडे, आम्ही चव्हाण साहेब आदरणीय माजी मुख्यमंत्री यांच्या व आदरणीय आपल्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्या नेतृत्वात व बोर्डीकर साहेबांच्या नेतृत्वात आम्ही आज पक्षप्रवेश केला आहे. आणि निश्चितच जसं आज विनोद भाऊंनी तिथं भाषणात सांगितलं की सेलूमध्ये जास्तीत जास्त जेवढं भूष भूतो न भविष्य अशा आपण सीट आणणार आहोत, कारण की दिदींची व साहेबांची ताकद आणि आपली सर्वांची मिळून एक जनतेची ताकद, एक अभूतपूर्ण यशस्वी नगरपालिका आपण आणणार आहोत. यासाठी मी सर्व माझ्या सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या ठिकाणी आनंदाची गोष्ट आहे की घर वापसीमध्ये मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. प्रवेश करण्यामागचं कारण एक आहे की आपल्याला या ठिकाणी स्थानिकचे पालकमंत्री लाभलेले आणि त्या संधीचं आपल्या सामान्य जनतेला, शेतकऱ्यांना आणि गावातील, तालुक्यातील, विधानसभेतील विकास कामासाठी या ठिकाणी मी त्यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे.
आज आपल्या अ, सोबत आपल्या किती कार्यकर्त्यांनी आणि किती सरपंच आणि किती ग्रामस्थांनी समजा प्रवेश केलेला आहे?
आज माझ्यासोबत जवळपास माझ्या सर्कलचे सरपंच, सोसायटीचे चेअरमन, माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी पंचायत समितीचे सदस्य आणि बाकी खेड्यातील जे मला मानणारा वर्ग जे आहे, आमचे मार्केट कमिटीचे संचालक असतील, असे बरेचसे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये हजारोच्या कार्यकर्त्यासह मी प्रवेश केला.
पुढच्या निवडणुकीला कशा पद्धतीनं पाहाल तुम्ही एकंदरीत
पुढची निवडणूक पक्ष
कार्यकर्त्याची निवडणूक आहे.
निवडणूक कार्यकर्ता?
येणारी ही निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि पक्ष जे आदेश देईल त्या ठिकाणी त्या पद्धतीने आम्ही काम करणारा मी एक सामान्य कार्यकर्ता आहे.
कोणते महत्वाचे कामं तुमच्या अ, सर्कलमध्ये किंवा तुमच्या भागामध्ये बाकी आहेत, जो बॅक बॅकलॉग आहे तो निधीच्या माध्यमातून किंवा कामाच्या माध्यमातून कसं तुम्ही भरून काढणार?
जसं सर्कलचा पाहायला गेलं तर आपल्याला या ठिकाणी माननीय मंत्री महोदयाचा कारखाना आहे. या कारखान्याला जे शेतकऱ्यांना ऊसापासून उत्पन्न मिळतं असं या ठिकाणी सिंचनाचा भाग बराचसा त्या ठिकाणी वंचित आहे आणि लगत असलेले तालुक्याला अंतर्गतले जे ग्रामीण रस्ते आहेत ते रस्तेसुद्धा त्या ठिकाणी करणं गरजेचे आहे आणि भविष्यात शेतकऱ्याला त्या ऊसापासून उत्पन्न जास्त व्हावं, कारण सतत पावसाच्या यामुळं कापूस, सोयाबीन याला सतत दरवर्षी शेतकऱ्यांना त्या पिकाला फटका बसत आहे. त्यामुळं एक ऊसाचं पीक चांगलं या ठिकाणी येण्याचे चान्सेस आहे. बाजूलाच आम्हाला आडेगाव धरण आहे आणि पूर्णा नदी आहे, बाजूला करपरा नदी आहे. त्या नदीवर बंधारे टाकून शेतकऱ्यांना सिंचनाचा जर या ठिकाणी आपण सोर्स तयार करून दिला तर निश्चित या ठिकाणी विकास या वारुळ सर्कलचा आणि तालुक्याचा होईल असं मला वाटतं.
कार्यकर्त्यांना काय आश्वासन देणार आहात?
कार्यकर्त्यांना आता सध्या भारतीय जनता पार्टीचं काम करायचं.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.